ज्यांचे बगल बच्चे त्यांना विचारा ना, तुमचे बगल बच्चे पोचले का तुम्ही ते? मी कसं, माझा कोणी बगल बच्चे नाहीच तिथं, काय करू मी? <laughs> आता तसं म्हणलं तर जे कोणी काही भाजपत गेलेत, काही ह्याच्यात गेलेत, परभणी शहराचं वाटोळ करणारे हेच होते. कॉन्ट्रॅक्टर उभे राहणार आहेत उद्या, नेत्याचे पुत्र आहेत, नेत्याचे मुली आहेत, आणखीन काय काय असेल ते. मंत्री झालेला वाटायला मी पुन्हा नगरसेवक व्हावं. अरे परभणीकर काय डोळ्यात दूध पिसीस काय? <laughs> परभणीकराला सगळं माहिती आहे ना.
म्हणजे
जे निवडून आलेला आहे, ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे तो नगरसेवक. काँग्रेस अजित पवार गट परभणीमध्ये सध्या तरी आम्ही पक्ष म्हणून शहराची सर्व कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेता सर्वसंमतीनं सर्व कार्यकर्त्याला न्याय मिळावा या दृष्टीनं आपण स्वबळावर लढवायची बी आपली पूर्ण तयारी आम्ही करत आहोत आणि आमची जवळपास तयारी देखील पूर्ण झालेली आहे. पण जर पक्ष उद्या सांगेल की युतीमध्ये काही आपल्याला लढवायच्या आहेत, तर पक्षाचा आदेश आम्हाला मानावा लागेल आणि पक्ष जे भूमिका घ्यायला आम्हाला सांगेल त्या पद्धतीने आमची भूमिका असणार आहे.
परभणीची जी अवस्था झाली, भकाल अवस्था, रस्ते झाले, कचऱ्याचा प्रश्न झाला. प्रमुख शहराचे जे तीन रस्ते आहेत त्या तीन रस्त्याचं काम इथले जे सत्ताधारी आहेत त्यांनी रखडलेलं होतं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत तोंडावरती, नंतर इलेक्शन झालं, आता ते परत आता त्यांनी समांतर पाणी पुरवठा योजना व ड्रेनेज योजनेचं आता एस्टिमेट झाले म्हणजे आता काम चालू होणार आहे. तुम्हाला असं वाटतंय का की श्रेय घ्यायचं चालू आहे म्हणून भाजपने शिंदे सेनेकडून?
नाही, श्रेय घ्यायचं तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. श्रेय घ्यायचं
तर तुम्ही काय म्हणले, हे आम्ही सँक्शन केलं म्हणे 2012च्या वेळेस.
2012ला नाही, 2017-16ला ही योजनेचा DPR तयार करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ही एजन्सी नेमणूक केली होती. त्यावेळेसच ह्या योजनेचं DPRचं काम चालू झालं होतं. पण मध्यंतरीच्या काळात जे पुन्हा नंतर राज्यकर्ते आले त्यांनी कुठेतरी ते डिले केला आणि ते आजपर्यंत काम रखडलं होतं. आता कुठं त्याला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे.
म्हणजे पण जी योजना आहे ती तुमच्या काळातच झाली, म्हणजे ते फक्त आता श्रेय घ्यायला.
बघा कसं असते, श्रेय घेणं न घेणं वेगळा भाग आहे. श्रेय कशाला म्हणतो आपण? मी का माझ्या खिशातून करतोय का, का ते का त्यांच्या खिशातून करतात का, असं नाही. नॉर्म्स असतात. प्रत्येक योजना जी चालती ती एका शासनाची, आता ही केंद्र शासनाच्या नॉर्मच्या हिशोबाने चालतात. ज्यावेळेस पाणी पुरवठा योजना पूर्ण मंजूर झाली, UDSSIMT ह्या योजनेअंतर्गत ती योजना मंजूर झाली.
हे सगळ्या गोष्टी टेक्निकली
केंद्र शासन 20 कलमी, 5 कलमी, 4 कलमी कार्यक्रम हे ठरवत असतात. त्या अनुषंगाने प्रत्येक ह्याच्यात योजना होत असतात. ही योजना अमृत 2 का 3 मध्ये मंजूर झालेली आहे. 2 का 3 एक पण स्टेप्स असतात. पहिले पुणे पाणी पुरवठा योजना करा, नंतर तुम्ही गटार योजना करा, त्याच्यानंतर तुम्ही रोड करा. हे तिन्हीला सँक्शन सेंट्रल गव्हर्नमेंटचा पैसा मिळतो आणि स्टेट गव्हर्नमेंटचा हिस्सा असतो त्याच्यात, आणि त्या भागामध्ये आपला बी काय महापालिकेचा सहभाग असतो. अशा पद्धतीने योजित असतं. मी सत्तेत होतो म्हणून मी केलं, मला श्रेय भेटू शकते.
हे सगळं तुम्हाला अभ्यास आहे.
मी सत्तेत जरी नसलो तर मी तिथून करत आलो म्हणून पाणी पुरवठा योजना केली म्हणून आम्ही DPR अंडरग्राऊंडचा केला. अंडरग्राऊंड इतके जवळ होऊन गेली असती तर रोडचा विषय आला असता. तर हे सायकल आहे, चलत असती ही विकासाची जी यंत्रणा आहे.
ह्या टेक्निकल गोष्टी आहेत, सामान्य लोकांना ह्या गोष्टी कळत नाही ज्या तुम्ही ज्या पद्धतीने सांगायला. सामान्य लोकांना आरोप प्रत्यारोप कोणी केलं नाही केलं हे गोष्ट कळतं.
सामान्य लोकांना जागरूक व्हावं ना की परभणी काही पूर्ण अशिक्षित शहर थोडीच आहे.
मग आता जे रस्ते परत काम चालू, रस्ते परत खोदणार, परत रस्त्यासाठी मग सामान्य परिवार धुळीचा सामना करावा लागणार परत.
होणारच, कारण ही काम जर
मग या भकाल अवस्थेला जबाबदार कोण आहे? की 3 वर्ष रस्ते थांबवले, परत रस्ते चालू केले, परत रस्ते खोदणार.
7 वर्ष 8 वर्ष DPR मंजूर असताना योजनेला मंजुरी का भेटली नाही याची कुठेतरी चर्चा झाली पाहिजे.
कोण आहे याला जिम्मेदार? पॉलिटिकल नाव कोण सांगा तुम्ही.
राज्यकर्ते
राज्यकर्ते म्हणजे मागील काही सोबत तुम्ही त्यांच्यासोबत आहात
आम्ही कोणत्या कोणाबरोबर आहेत?
नाही, म्हणजे राज्यकर्ते कोण मग?
राज्यकर्ते म्हणजे त्यावेळेस जी कौन्सिल होती, आमच्यानंतर काँग्रेसची कौन्सिल होती, काँग्रेसच्या कौन्सिलमध्ये झाले का त्यांनी पुढं का नाही केलं हा त्यांचा विषय ना.
त्याच्यानंतर 3 वर्ष प्रशासकाचा काळ होता.
प्रशासक होता, प्रशासक जे येतात असा कोणता सक्षम प्रशासक मला काही दिसला नाही आलेला.
नाही, परभणी शहरामध्ये चर्चा आहे की जे प्रशासक जे अधिकारी येतात ते सत्ताधाऱ्याचेच अधिकारी येतात आणि मागचे जे अधिकारी होते धैर्यशील जाधव ते राष्ट्रवादी पुरस्कृत होते म्हणे आणि त्यांनी शहरात कचऱ्याला जबाबदार आहेत म्हणे.
नाही, असं काही नसतं, असं काही नसतं. हे उगा कोणीतरी क्रेडिट घेण्याच्या विषय नाही बोलत असतं. कोण राष्ट्रवादीचा अधिकारी हे कोणाचाच नसतो, अधिकारी अधिकारीच असतो. म्हणून म्हणणं हे करा, एखाद्याचा जवळचा म्हणजे याचा अर्थ काय, कोणाचा पाहुणा असला म्हणजे तो त्याचा होतो असं थोडीच असतं. प्रशासकाची जिम्मेदारी असते की सर्वसामान्यासाठी काम केलं पाहिजे, पण ते गेल्या प्रशासकात 2-3 प्रशासक होऊन त्यांनी काही कुठं केलेलं मला दिसत नाही.
नाही, त्यांनी नेते मंडळीचे कामं केली म्हणजे शहरात चर्चा आहे. फक्त अधिकाऱ्यांनी नेते मंडळीचे
ते मला माहीत ते मी कसं सांगू शकतो, मला माहीत नाही ना कोणते काम
फक्त बगलबच्चे पोसायचं काम चालू आहे म्हणे महापालिकेत अधिकाऱ्यांकडून.
आहे, मी कसं सांगू शकतो ते.
तुम्ही
ज्यांचे बगलबच्चे त्यांना विचारा ना, तुमचे बगलबच्चे पोचले का तुम्ही ते. मी कसं, माझा कोणी बगलबच्चे नाहीच तिथं, काय करू मी.
आता शहरात अशी दबके आवाज चर्चा आहे भाया की अजितदादा राष्ट्रवादी शहरात 2 गट आहेत म्हणे, त्याच्यात किती तथ्य आहे
ते दबका आवाज कोण आहे त्याचं नाव सांगा ना मला.
आम्हाला माहिती आहे. आम्ही पत्रकार आहे, आम्ही फक्त शंका आशंकावर
अरे पण ते दबके म्हणजे तुम्ही कशामुळे ती ही कॉन्ट्रोवर्सी तयार करायला?
आम्ही करणार.
माझ्या माहितीप्रमाणे मी शहराध्यक्ष आहे आज बी, संपला विषय. अध्यक्ष असतो तोच असतो, बाकी काय मला माहित नाही काय.
नाही, उद्या काल परवा जे काँग्रेसमधून आलेले आहेत, अक्षय Deshmukh झाले, त्यांच्यासोबत जे सहकारी इंजिनियर
ही लागण सगळ्यात पक्षाला झालेली आहे. जिथं सत्ता येते तिथं आता तसं म्हणलं तर जे कोणी काही भाजपात गेलेत, काही ह्याच्यात गेलेत, परभणी शहराचं वाटोळ करणारे हेच होते. आज तेच त्याच पक्षात कोणी तिकडे गेले, कोणी इकडे आले, कोणी तिकडे चालत राहते. काय त्याला
परभणी शहरात वाटोळ करण्यात हे जुने लोक तर तुम्ही त्यांना
तर हे ह्या प्रश्नाचं आणि ह्या प्रश्नाचं उत्तर फक्त परभणीकर देऊ शकतात. एवढा मोठा चान्स परभणीकरांना ह्याच्या पुढं येणार नाही. जर परभणीकरांना विचार करून ह्यावेळेस काम करणाऱ्याला जर निवडून दिलं नाही तर पुढचे 5 वर्षे बी बकाल अवस्थेत पाहायला भेटतील. परभणीकरांना माझं नम्र आव्हान आहे की आपण ह्या सर्व आमचा कार्यकाळ, नंतरचा कार्यकाळ हे त्याचं मूल्यमापन करावं आणि आपल्या सद्विवेक बुद्धीला पटेल अशा पद्धतीनं आपण मतदान करून सक्षम उमेदवाराला, काम करणाऱ्याला, सर्वसामान्याला निवडून द्यावं. ह्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर उभे राहणार आहेत उद्या, उद्या आणखीन कोणी कोणती नेत्याचे पुत्र आहेत, नेत्याचे मुली आहेत, आणखीन काय काय असेल ते. आता सत्ता कोणालाच कमी हे होईना. का मंत्री झालेला वाटायला मी पुन्हा नगरसेवक व्हावं, ह्याच्यात काय मोठेपणा आहे मला काही कळना. माझ्यासारखा माणूस विचार करतो की मी एकदा महापौर झालो, मला पुन्हा वाटले की नाही आपण आता आपण एक पद भोगलं, आपल्या कार्यकर्त्याला चान्स भेटला पाहिजे. आमची ही भूमिका आहे.
तुम्ही आता उल्लेख केला मंत्री झालेले वाटायला नगरसेवक पद भेटा, कोण
सगळं आता जग जाहीर आहे ना, नावाच सांगा असं काही भाग आहे का?
म्हणजे सामान्य परभणीकरांना कळावं की
अरे परभणीकर काय डोळ्यात दूध पिसीस काय, परभणीकराला सगळं माहिती आहे ना. काय करा आम्ही काय म्हणालो, तुम्ही परभणीकरांनी आत्ता बी चान्स आहे, येणाऱ्या 15 तारखेला जे कोण भ्रष्टाचार मी म्हणू शकत नाही, कोणी उभा राहावं, सगळ्यांना अधिकार दिलेला आहे उभा राहायचा.
ज्यांनी ज्या काँग्रेसच्या नगरसेवकांनी परभणी भकाल केली त्यांनीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असं चर्चा आहे.
नाही, असं काही नाही, असं काही नाही. आमच्याकडे काँग्रेसमधून आता काही 2-4 होते ते पहिले आमच्याबरोबरचेच होते, त्याच्यामुळे ते काँग्रेसचं असं होऊ शकत नाही.
भाजपच्या शिंदे सेनेच्या मुलाखती झाल्या शहरात.
आणि मला एक कळतंय, नगरसेवक नगरसेवक म्हणतो, जे कोणी प्रवेश केला असेल ते स्वतः नगरसेवक होते का त्याला महत्व द्यावं लागेल ना. नगरसेवक तुम्ही म्हणता, तुम्हाला तरी ओळख आहे का कोण नगरसेवक आहे काय आहे ते?
नाही ना,
तुम्ही असं जे काम करणारे नगरसेवक त्याच्यावर कुठेतरी हे अन्याय होईल असं जर तुम्ही कोणाला बी नगरसेवक म्हणत असाल,
म्हणजे
जे निवडून आलेला आहे, ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे तो नगरसेवक, ज्यांनी काउन्सिलमध्ये काम केले तो नगरसेवक. आज कोणी उठलं की मी नगरसेवकच आहे म्हणायला. एका घरातून 5-5 नगरसेवक आलेत, कुठून आलेत कोणाला माहित?
नगरसेवक.
भाऊ नवरा
ते तुम्ही ठरवा ना, नगरसेवक म्हणायचं कोणाला हे तुम्ही ठरवा. तुम्ही म्हणाले ना आमच्याकडे काही नगरसेवक आलेत, मला माहित नाही कोण नगरसेवक आलेत.
बरोबर, भाजपने आणि
कार्यकर्ते येत असतात पक्षामध्ये, इकडले तिकडले इकडले.
तर तुम्ही शहराध्यक्ष आहेत, मग तुमच्या पक्षाला म्हणजे तुम्हाला सगळं माहित असेल ना?
ते आता मी काय म्हणालो, मी तुम्हाला आता एवढं स्पष्ट सांगायलो ना की बाबा नगरसेवक म्हणजे काय, व्याख्या तुम्हाला माहिती आहे का? नगरसेवक जे आहेत त्याचं नाव सांगा ना मला, हे नगरसेवक तुमच्या पक्षात आलं मग मी उत्तर देईल. तुम्ही कोणाला नगरसेवक म्हणून म्हणताल तुमच्या पक्षात आलं, असं कसं जमत?
नगरसेवक
तुम्हाला तरी माहिती आहे का कोण नगरसेवक आहेत ते? म्हणजे आमदार झाला म्हणजे त्याचे पूर्ण सोयरे धायरे मामा भाचे सगळे आमदारच का? असं थोडीच असते, जो आहे तो आहे.
भाजप आणि शिंदे सेनेकडून शहरात मुलाखती झाल्या. भाजपकडून एकट्या वार्ड क्रमांक 15 मधून 55 उमेदवार आहेत म्हणे इच्छुक.
ठीक आहे, ठीक आहे, मी कसं सांगू शकतो ते?
तुम्ही तिथं नवीन युवकांना संधी दिली, काय सांगाल याच्यावर? 15 मधून
आणखीन दिली नाही, मी देणार आहे, देणार आहे ना मी.
चर्चा आहे की तुम्ही 15
माझे उमेदवार सगळीकडे उभं राहत तयार आहेत माझ्याकडे सगळे.